नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोष्ट करणार आहोत डिवर्मिंग म्हणजे काय, काय असतं डिवर्मिंग, त्याचं महत्त्व काय, सगळं काही सांगणार आहे तुम्हाला. तत्पूर्वी आता सकाळचा वेळ आहे, शेळ्या वगैरे आता आपण बांधलेले आहे तिथे, आता चरायला सोडायचं आहे, पण पाऊस चालू असल्यामुळं जरा बांधून ठेवल्यात अजून जास्त टाईम, बघू शकता तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, मी ओमराज आपणा सर्वांचं पुन्हा एकदा या नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, तुम्ही बऱ्याच वेळेस बऱ्याच व्हिडिओमध्ये ऐकलेलं असेल, बरेच जण सांगतात की डिवर्मिंग करा, डिवर्मिंग करा, हे द्या ते द्या. मग नेमकं डिवर्मिंग काय असतं याचा अर्थ समजून घ्या. तर डिवर्मिंग म्हणजे जंतनाशक. आणि जंतनाशक म्हणजे काय की तुमच्या शेळीच्या जनावराच्या पोटामधील जंत मारण्यासाठी एक औषध त्याला द्यायचं, जेणेकरून त्याच्या पोटातील जंत मरतील. आणि मग जंत मेल्यानंतर ते जंत, तुम्ही असं म्हणू शकतात की जंत मेले म्हणजे त्या जनावर लगे एकदम ॲटोमॅटिकली सुधारतं. बघा कशा पद्धतीने सुधारतं, त्याचे काय काय फायदे आहेत, काय काय तोटे आहेत, ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम समजून घ्या जंतनाशक का करायला पाहिजे. तर मित्रांनो, एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, बरेच लोक जे असतात आपले शेळीपालक बंधू भगिनी, ते म्हणतात की आम्ही खायला तर भरपूर घालतो शेळीला, खुराक देतो, सगळं काही देतो, पण शेळीची तब्येतच सुधरत नाही, शेळी अशी एकदम लुकडी सुकडी खराब असते. मग याच्या मागं कारण काय? आता हे बघा, ही शेळी आणली होती मी विकत, एकदम खराब होती, आता दमादमानं सुधारायला लागली. याच्या मागचं कारण काय, मी हिला जंतनाशक करून घेतलं थोडंसं आणि थोडंसं तिच्यावर खुराक वगैरे चालू केला की तिला दूध वगैरे वाढलं आणि सगळं काही व्यवस्थित. पण आता विकत आणलेली आहे, तिला थोडा टाईम लागेल. बाकी ज्या घरच्या शेळ्या आहेत आपल्या पहिल्यापासून त्या अशा चमकदार असतात. हां, तर एक गोष्ट ध्यानात ठेवा बघा मित्रांनो, खूप काही खाऊ घातलं त्याला तरी तब्येत वाढनाच, किंवा मग एखाद्या शेळीला ना रोग लागून जातो बघा. रोग कसा लागून जातो, समजा केस गळती होणे किंवा मग सर्दी होणे, सर्दी जातच नाही, कोणतं औषध द्या पण सर्दी जायनाच झाली, किंवा मग 2 दिवस जाती पुन्हा येते, बुळकांडी, जुलाब, खोकला या अशा पद्धतीचे जे आजार आहेत ते येतात पण जातच नाही. तुम्ही कितीही करा, 2 दिवस राहणार, गोळी दिल्यानंतर पुन्हा बुळकांडी जुलाब करणार, पुन्हा खोकला येणार, पुन्हा ताप येणार. मग हे कारणं कशामुळे होतात, तर हे कारणं होतात मित्रांनो पोटामध्ये, फुफ्फुसामध्ये, आतड्यांमध्ये, कासामध्ये किंवा मग शरीरामध्ये कोणत्याही भागामध्ये त्यांच्यावाले जंत जाऊन बसतात बघा. आणि त्या जंतांमुळं काय होतं, तो एखादा स्पेशल जो ऑर्गन असतो, जे अवयव असतो तो डॅमेज करत चालतात. ते लिव्हर झालं, फुफ्फुसं झाले, आतडे झाले, किंवा मग पचनक्रियेचा कोणताही एक भाग झाला. मग त्याच्यामुळं काय होतं, त्या जनावराची तब्येत सुधरतच नाही अजिबात. तुम्ही काहीही करा, काही म्हणजे त्याला सोनं बी खाऊ घातलं तरी ते अंग पकडत नाही, अंग धरत नाही. मग याच्यावर उपाय काय, तर त्याच्यावर उपाय आहे त्या जंतांचा नायनाट करणे किंवा त्या जंतांचा कार्यक्रम लावणे. तर टप्प्याटप्प्यात कार्यक्रम कसा लावायचा, नीट लक्ष देऊन ऐका. एक तर सर्वात पहिले तुम्ही खाय प्यायला देताय, सगळं व्यवस्थित आहे, तरी बी सुधारणा जंत. हे बघा, बऱ्याच वेळेस तो तुमच्या असं लक्षात येतं की लेंडीद्वारे जंत पडताय, पण तुम्ही त्याच्यावर काही उपाय करत नाही, किंवा मग बऱ्याच वेळेस सगळे इलाज करून झाले तरी काही व्हायना, त्या टायमाला जंतनाशक करणं गरजेचं आहे. जंतनाशक कसं दिलं जातं, कोणत्या कंपनीचं दिलं जातं ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार तर आहेच. चला, सर्वप्रथम मित्रांनो एक गोष्ट ध्यानात द्या, जंतनाशक करायचं कधी, कोणत्या वेळेला आणि कशा पद्धतीनं करायचं. तर एक आहे नॅचरली जंतनाशक, जसं की आपण म्हणतो लिंबाचा पाला देणे, हे देणे, ते देणे. पण बऱ्याच वेळेस आपण बघतो की लिंबाच्या पाल्यावर सुद्धा किडे लागलेले असतात. तर ते म्हणजे आहे एक 90% त्यानं कवर होतं, पण जे 10% राहून जातं ना, कधी कधी ते 10% झोमतं शेतकऱ्याला. तर मग त्यावेळेला काय करायचं? त्यावेळेला मित्रांनो एक औषधोपचार म्हणून जंतनाशक करणं खूप गरजेचं असतं. मग तुम्ही लिक्विडमध्ये जंतनाशक केलं तर सगळ्यात बेस्ट राहतं, कारण लिक्विडमध्ये जंतनाशक हे कधीही जबरदस्तच असतं. जंतनाशक करण्याचा वेळ हा तुमचा उपाशी पोटी सकाळी असला पाहिजे, 6, 7, 8च्या दरम्यान द्यायचं. मेन उपाय आणि जंतनाशक केल्यानंतर मेन गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की शेळीला जंतनाशक दिल्यानंतर कसल्याही प्रकारचा खुराक द्यायचा नाही, कमीत कमी 3 तासापर्यंत पाणी पाजायचं नाही, 3 तासापर्यंत चरायला द्यायचं नाही, जेणेकरून उपाशी पोटी असल्यानंतर जंतनाशक तिच्या पोटात एकदा गेलं की ते जंतनाशक पोटातले जेवढे बी जंतू आहेत पहिले ते जंतू त्या जंतनाशकावर हमला करतील किंवा खाण्याचा प्रयत्न करतील. कारण तुम्ही ज्या वेळेला चारा देतात शेळीला, तो चारा ते जंतनाशक लगेच खायला सुरुवात करते. जेवढं शेळीला लागायला पाहिजे त्याच्यापेक्षा निम्म 90% ते 90-95% ते किडेच खाऊन घेतात आणि उगं काहीतरी थोडंफार ते जिवंत राहण्यापुरती एनर्जी त्या जनावराला जात असते, त्याच्यामुळं ते जनावर सुधरतच नाही शेवटपर्यंत. मग त्याला तोच उपाय आहे मित्रांनो की जंतनाशक करणे. जंतनाशक कोणतं आणि कसं द्यायचं ध्यानात ठेवा. हे बघा, एकतर मी सांगत असतो की मोहरीचं तेल पाजा किंवा मग या गोष्टी करा, त्यानंतर बऱ्याच प्रकारे जंतनाशक होऊन जातं. पण तरीही स्पेशल कंपनीचं जंतनाशक जर म्हणलं तर अल्बोमार येतं बघा, नाव तुम्हाला पिन कमेंटमध्ये दिसून जाईल, अल्बोमार नावाचं जंतनाशक, जे की खाट्या शेळ्यांना आणि पिल्लांना चालतं, गाभण शेळ्यांना चालत नाही, ध्यानात ठेवा. ज्याही जंतनाशकामध्ये अल्बेंडाझॉल कंटेंट असलेलं जंतनाशक असेल ते जंतनाशक गाभण शेळ्यांना चालत नाही, ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवायची. पण त्याचा रिझल्ट इतका भारी आहे की जवळपास 90% जंतू जे असतात ते सगळे जंतू ते मारून टाकतं. तर अल्बोमार तुम्ही एकदा यूज करून बघायचं आहे. त्याचं प्रमाण असतं मित्रांनो 10 किलोला 2-3 ml पर्यंत तुम्ही देऊ शकता. एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा जंतनाशक देते टायमाला की जर तुम्ही जंतनाशक हे उपाशी पोटी दिलं तर 4 ml द्यायचं तर तिथं 3च ml द्या, 2.5च ml द्या, पण उपाशी पोटी जर दिलं तर त्याचा बेस्ट रिझल्ट येतो. तुम्ही जर पोट भरून चारा दिला आणि 4 mlच्या जागी 8 ml बी दिलं तर ते त्याचा उपयोग नाही काही. फक्त उपाशी पोटी द्या, कमी दिलं तर चालेल प्रमाणापेक्षा, पण मग उपाशी पोटी दिलेलं कधीही चांगलं, जास्त होऊ द्यायचं नाही प्रमाणापेक्षा, कारण जंतनाशक दिल्यानंतर एखाद्या वेळेस जुलाब लागू शकतात 1-2 दिवसासाठी, काही नाही होत असतं, पण मग लागू शकतात, तर खूप जास्त द्यायचं नाही, कारण त्यांनासुद्धा लिव्हरवर परिणाम होऊ शकतो. दुसरी गोष्ट आणि दुसरा जो जंतनाशक आहे तो बघा माझ्या हातात आहे, तो म्हणजे लिवामायसल हायड्रोक्लोराईड आणि oxycloxanide anhydrous copper sulphate, zinc sulphate and cobalt sulphate suspension, एवढे सारे कंटेंट असलेलं हे निलजान नावाचं जंतनाशक. निलजान जंतनाशक मित्रांनो गाभण शेळीला चालतं आणि एवढे सारे कंटेंट असल्यामुळं पट्टी कृमी, गोलाकार कृमी अशा बऱ्याचशे जे कीटक असतात ते जवळपासचे जंतू जे आहेत ते सर्वच या निलजानने मरतात. आता हे गाभण शेळीला चालतं, खाट्या शेळींना, पिल्लांना, कोकरांना सगळ्यांना चालतं, त्याच्यामुळं या जंतनाशकाचा खूप बेस्ट रिझल्ट येतो. आणखीन एक उपाय म्हणजे काय, हे जंतनाशक मित्रांनो तुम्ही ज्या वेळेला शेळीला बघा अचानक डोळ्यातून चिपडे यायला लागतात किंवा मग गळ्याला सूज येते एखाद्या दिवशी, तर ते जंतनाशकाचेच परिणाम असतात, किंवा मग शेळीचं पोटसूळ वगैरे उठणे, अशा बऱ्याचशा गोष्टी घडत असतात, अचानकच घडतात. तर या गोष्टी होऊ नये म्हणून तुम्ही हे निलजान कंपनीचं जंतनाशक जर दिलं तर सगळ्यात बेस्ट आहे मित्रांनो. मी तर हेच यूज करतोय. त्याच्यानंतर अल्बोमार मी यूज करतो शेळ्या गाभण नसल्या तर. आणि शक्यतो जंतनाशक हे कधी करायचं तुम्हाला सांगतो, शेळ्या गाभण जायच्या 15 दिवस अगोदर करून टाकायचं आणि शेळ्या जाणल्यानंतर केलं तरी चालतं, 4-5 महिने गॅप जरी दिला मध्ये तरी चालतो. एक रिस्क फॅक्टर जो तुम्ही म्हणतात की बाबा मग काही जंतनाशक दिले ना काही शेळी उलटती का गाभरती का, काही होत नाही मित्रांनो. पण तरी बी तुम्हाला जर शंका असेल तर गाभण जायच्या 15 दिवस अगोदर देऊन घ्यायचं, नंतर मग तिला लागवड करायची आणि मग जणल्यानंतर एक 15-20 दिवसानं महिन्यानं जरी केलं तरी चालतं. तसं जणल्यानंतर 10 दिवसाच्या नंतर कधीही जंतनाशक चालतं. तसं बरेचसे लोकं तिसऱ्या दिवशीच देतात, पण एवढ्या लवकर द्यायचं नाही, कारण ऑलरेडीच तिचं खूप सारं ब्लड, रक्त जे म्हणतो आपण ते वाया गेलेलं असतं आणि त्याच्यामुळं तिला झीज होऊ नये मध्ये, त्याच्यामुळं द्यायचं नाही. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो जंतनाशक केल्याचे अजून फायदे भरपूर आहेत, जसं की तब्येत खूप रिपीट वाढ होते, मग त्यानं बऱ्याचशा गोष्टी घडतात जंतनाशक केल्यानंतर. आणि जंतनाशक दिल्यानंतर तुम्हाला सांगतो मी, तुमच्या फार्मवरील जवळपास 90% आजार कमी होतात. बऱ्याच अशा गोष्टी आहे की त्या 90% 91%च आजार बरे करतात आणि जे 9-10% राहतात ते दुसऱ्या याच्यावर डिपेंड राहतात, तर असा विषय होतो. पण कंटिन्यू जंतनाशक देणे या सगळ्या गोष्टी जर टाईम टू टाईम जर फॉलो केल्या तुम्ही तर तुमच्या फार्मवरील जी रोगराई आहे ती जवळपास कमी होऊन जाते. आता एखादं जनावर मारायचं असतं ते मरतंच, पण 90-99% जर तुम्ही कमी केलं तर तुमचा त्याच्यामध्ये कधीही फायदा आहे, ही गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर जंतनाशकाचे अजून तुम्हाला जे फायदे माहिती असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.
3-3.5 महिन्याच्या वरच्या गाभण बकरीला शक्यतो जंतनाशक करायचं नाही. हां, लईच इमर्जन्सी आली तर करू शकता, पण शक्यतो करायचं नाही, ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. आणि बाकी जंतनाशक वेळेवर करत चला. आता लहान पिल्लाला दर महिन्याला जंतनाशक करायचं आहे मित्रांनो, कमीत कमी 4 महिन्याचं होईस तर. म्हणजे लोक म्हणतात ना किती दिवस द्यायचं वर्षातून, किती वेळा द्यायचं, तर जंतनाशक रोज रोज करायचं नसतं. मोठ्या शेळ्यांना दर 3 महिन्याला 4 महिन्याला करायचं असतं, वर्षातून 3 ते 4 वेळा. वेगवेगळं जंतनाशक बदलून बदलून देऊ शकता तुम्ही, जसं की अल्बोमार, फॅझमिन DS झालं, निलजॅन झालं, त्याच्यानंतर बरेचसे आहेत, वेगवेगळ्या कंपनीचे असतात, हायटेक झालं. ते दिलं म्हणजे ते जंतू वगैरे सगळे मरून जातात, किडे, आपण जे म्हणतो आंतरकृमी आणि बाह्यकृमी दोन्हीही मरून जातात. इंटर पॅरासाईट आणि आउटर पॅरासाईट्स ज्याला आपण म्हणतो. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत बघा. लहान पिल्लाला 4 महिन्याचं होईस तर दर महिन्याला द्यायचं आणि त्याच्यानंतर एकदा 4 महिन्याचं झालं की त्याच्यानंतर दर 3 महिन्याला द्यायचं. या गोष्टी ध्यानात ठेवा आणि रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या जर हा व्हिडिओ आवडला असेल तर. Bye bye, love you all.